चला, नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचा आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मनी आणि मी पहिल्यांदाच आमच्या ग्रामदेवता म्हणजे श्री झोलाई मातेच्या मंदिराच्या इथे आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी, आणि आपला शिवसुद्धा आलेला आहे. तर चला आता आपण देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत. पहिलाच ब्लॉग आहे आपला ज्यामध्ये आपला शिव, आपला दादा, वहिनी, आम्ही सर्वजण आता आलेलो आहोत, फिरायला निघालोय.
हे बघा आम्ही चालतो.
चला, हे बघा आमचं देऊळ.
ए राणी
हा बघा काय करतोय इथं. वीर उतर खाली, बाप्पा आहे तो, बाप्पावर बसायचं नाही, खाली उतर. हा उतर खाली आणि बाप्पाला सॉरी बोल. उतर खाली पहिले, सॉरी बोल. हा चला चला पुढे देवीच्या मंदिरात आलोय आपण पाया पडायला. रुवी बाप्पावर बसायचं नाही.
जाऊ शकता लावून.
बाळाला घेऊन जा.
हम्म
हा बाळाला घेऊन लांबून.
हे घे, धर पकड. हम्म हम्म पाया पड चल.
फीडबॅक घेतात ना कशाला.
हम्म.
चला
हे बघ बाबूला कसं केलं.
झोपला शांत.
हो, कुठे जायचं असेल ना त्याचा काही त्रासच नाही पण.
ए ला रुवी लांबून. हा ए जाऊ नानू पुढे नको.
चला. शिव
रुबी अशी
देवीच्या पाया पडलो आता आम्ही.
हम्म, धर हे
फोटो काढले मस्त येते.
हे धर, लांब मुलांना पडवून घे पुढे. द ए नानू
नको, इथूनच घे मुलांना ना. रुबी जाऊ नाही नाही जाणार मुलं ते.
हा पड जा.
काय बांधू? हा आता आलीस ना लाईन.
झालं?